मी
मी शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी.
मी शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई ईश्वर साक्ष शपथ घेतो की maharashtra राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा राज्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून मी एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्याच्याकडे उघड करणार नाही.
Shambhuraj Desai 2004, 2009, 2014, 2004 ते 2009, मग 2014 ते 2019 अशा प्रकारे पाटणचं प्रतिनिधित्व करतात Shambhuraj Desai. बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन राहिलेले आहेत. जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलं आहे. maharashtra कॉपरेटिव्ह काउन्सिलचे ते अध्यक्ष होते, त्याला राज्यमंत्रीपदाचाही दर्जा होता काही काळ. सातत्यानं विधानसभेवर निवडून जात आहेत.